जवळपास 3:30-4 वाजले की छान ऊन येतं बेडरूममध्ये. तर आता बघू शकता एकदम डायरेक्ट ऊन येत आहे. तर थोडीफार तरी ऊन आली ना घरात की बरं वाटतं. नाही बाकी दिवसात नाही तेवढं, पण थंडीच्या दिवसांमध्ये असं वाटतं की थोडीफार तरी ऊन हवीच घरामध्ये, जेणेकरून म्हणजे जर काय वाढवायचं असेल किंवा बसायचं असेल तर आपल्याला बसतासुद्धा येतं. आणि मी झोपून उठली आहे, ती जवळपास 1:30 वाजेच झोपली आज, 1:15 वाजे. आणि खेळते आता, ती खेळण्याच्या मूडमध्ये, फुल फॉर्ममध्ये आहे ती. तर काल एवढं ती खेळली पण तरीसुद्धा काय म्हणतो म्हणजे अजिबात थकत नाही लहान पोरं, इतकी खेळतात. गार्डनमध्ये पण खेळली, त्याच्यानंतर खाली पार्किंगमध्ये पण खेळली, त्यानंतर पुन्हा आजीसोबत बाहेर गेली तिकडे पण खेळली. कंटिन्यू तिचं सुरू. आणि काल संध्याकाळी आजीसोबत बाहेरून आल्यानंतर एकदम तिच्या बोलण्याचं जे टोनिंग आहे ना थोडंसं चेंज वाटते आहे कालपासून. फास्ट बोलते आहे ती आता, काहीतरी कंटिन्यू बोलत होती ती काल. मी तर थोडीशी क्लिप जॉईंट करेन, क्लिप ॲड करते, तर त्याच्यामध्ये ती बोलते आहे, कंटिन्यू बोलते जोर जोरात, असं वाटतं की काहीतरी सांगत आहे ती मला. आणि त्या दिवशी थोडेसे काही वस्तू घेऊन आणल्या तर तिला खाण्यासाठी, कारण आता असं होतं की तिची भूक वाढत चालली. ती म्हणजे जेवढं दूध नाही मागत ना तेवढं ती बाकीचं असं काहीतरी मागत असते सतत खायसाठी. तर काही एक दोन वस्तू घेऊन आले जे तिला म्हणजे पचनसाठी पण इझिली राहील आणि तिची भूक पण कमी, म्हणजे <clears throat> तिला लागलेली भूक पण ती कमी होऊन जाईल, अशा पद्धतीने काहीतरी पॅकेट्स घेऊन आणलेलं आहे, जेणेकरून खूप जेव्हा ती खूप आग्रह करते त्यावेळेला देते, बाकी वेळेला तिचं जेवणच असते. तर लवकरच 2023 एंड होणार आहे. तुमचं सर्वांचा हा इयर कसा गेला तर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रयत्न करेन.
आमचं तर बऱ्यापैकीच गेलेलं आहे. थोडेफार चढ उतार जे आयुष्यात येतात ते काय म्हणतात गरजेची असतात आणि नसतातही. तर जेवढं जसं म्हणतात ना की Coin च्या दोन साईड असतात, तसे आयुष्याच्या दोन साईड असतात. जेवढी पॉझिटिव्ह लोकं तुमच्या लाईफमध्ये राहणार तेवढीच निगेटिव्ह लोकंसुद्धा राहणार. तुम्ही कुणाचं मत नाही बदलवू शकत किंवा सतत कुणाला सांगू नाही शकत की माझ्या हिशोबाने चाला किंवा माझ्या मतानुसार चाला. फक्त ते आपल्यावर डिपेंड असते की त्या लोकांना किती आपल्या लाईफमध्ये एंटर करू द्यायचं आहे किंवा आपल्याला त्यांना किती काय म्हणतं किंमत द्यायची आहे, ते फक्त आपल्यावर असते. त्याच्यामुळे आयुष्य हे असंच आहे, जेवढे निगेटिव्ह लोक आहेत तेवढे पॉझिटिव्ह लोकं राहणार आहेत. चांगलं गेलं हा वर्ष. जवळपास आता 25ला अन्वीचं बड्डेला आणि मग न्यू इयरचं सेलिब्रेशन बघू आता. जे काही अजून काही प्लॅनिंग झालेलं नाही आहे, सर्चिंग सुरू आहे सध्या. तर भरपूर चांगली लोकं येऊन गेली या वर्षात आणि तेवढे काय म्हणतात कठीण सिच्युएशन पण येऊन गेला काही काही वेळेला आणि काही चांगल्याही गोष्टी झाल्या, म्हणजे गुड न्यूज देता येणार अशा गोष्टी पण झाल्या, त्या पण लवकर तुमच्यापर्यंत कळेलच, तुमच्यापर्यंत व्हिडिओ थ्रू आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करूच. तर तोपर्यंत तुम्ही गेस करा की काय ती गुड न्यूज असणार आहे. आणि कसं हां मग मग कसं झालं, मग कसं झालं?
ओपन करता येतं तिला बॉटल ते आता.
अच्छा.
हे ओपन एक चांगला करता येतं तिला, म्हणून पाणी पिऊन राहिली ती.
हां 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 हो हां हो. आणि विमानाला खूपच घाबरते ती, म्हणजे विमानाचा आवाज आला की बरं दाखव पण म्हणते, एवढं पण म्हणजे तिला बघायचंसुद्धा असतं. त्याच्यानंतर म्हटलं पकडून नेतो तर तशी पण घाबरते ती. आणि आम्ही जसं मागे प्रवास केला होता फ्लाईटने, तर खूप घाबरून कंटाळत होती, कारण विमान म्हटलं की थोडं कंजेस्टेड जागा असते, आतमध्ये तेवढं फिरता येत नाही, असं वाटेल तसं फिरता येत नाही लहान मुलांना. त्याच्यामुळे तिला तेवढं आवडलं नव्हतं विमानात बसणे.
तर लवकरच 2023 एंड होणार आहे. तुमचं सर्वांचा हा इयर कसा गेला तर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचं तर बऱ्यापैकीच गेलेलं आहे. थोडेफार चढ उतार जे आयुष्यात येतात ते काय म्हणतात गरजेचीही असतात आणि नसतातही. तर जेवढं जसं म्हणतात ना की Coin च्या दोन साईड असतात तसे आयुष्याच्या दोन साईड असतात. जेवढी पॉझिटिव्ह लोकं तुमच्या लाईफमध्ये राहणार तेवढीच निगेटिव्ह लोकंसुद्धा राहणार. तुम्ही कुणाचं मत नाही बदलवू शकत किंवा सतत कुणाला सांगू नाही शकत की माझ्या हिशोबाने चाला किंवा माझ्या मतानुसार चाला. फक्त ते आपल्यावर डिपेंड असते की त्या लोकांना किती आपल्या लाईफमध्ये एंटर करू द्यायचं आहे किंवा आपल्याला त्यांना किती काय म्हणतात किंमत द्यायची आहे, ते फक्त आपल्यावर असते. त्याच्यामुळे आयुष्य हे असंच आहे, जेवढे निगेटिव्ह लोक आहेत तेवढे पॉझिटिव्ह लोकं राहणार आहेत. चांगलं गेलं हा वर्ष. जवळपास आता 25ला अन्वीचं बड्डेला आणि मग न्यू इयरचं सेलिब्रेशन बघू आता. जे काही अजून काही प्लॅनिंग झालेलं नाही आहे, सर्चिंग सुरू आहे सध्या. तर भरपूर चांगली लोकं येऊन गेली या वर्षात आणि तेवढे काय म्हणतात कठीण सिच्युएशन पण येऊन गेला काही काही वेळेला आणि काही चांगली गोष्टी झाल्या, म्हणजे गुड न्यूज देता येणार अशा गोष्टी पण झाल्या, त्या पण लवकर तुमच्यापर्यंत कळेलच, तुमच्यापर्यंत व्हिडिओ थ्रू आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करूच. तर तोपर्यंत तुम्ही गेस करा की काय ती गुड न्यूज असणार. सो आत्ता झालं जवळपास 6:30 झाले, ते यायला आहे, मे बी रस्त्यात असेल तो, येईलच थोड्या वेळाने. आणि अन्वीचं काय सुरू आहे? छान कस्टर्ड आहे का ते? हां होईल होईल, खा आता. काय म्हणतो आपण डाळिंबाच्या दाण्यामध्ये मस्त छान दूध घातलं आणि आता खाते. खायचा एक्सपेरिमेंट करते आजकाल आणि कुठे कुठे बघते माहिती नाही. तर मी बनवत आहे आता छोले. छोले मांडले आहेत कुकरमध्ये आणि रेसिपी नाही शेअर करणार कारण माझ्यापेक्षा जास्त चांगले बनवणारे पण आहेत छोले. मला नॉर्मलच बनवते, मी नॉर्मलच बनवते, खूप मसाल्यांचे नाही बनवत. तर नॉर्मल छोले बनवतो आपण, बस तसेच बनवत आहे. आणि मे बी पुऱ्या करेन, खूप दिवस झालं पुऱ्या नाही बनवलं, नाही तर मी आधी बनवत राहायची मला मधात. कोविडमध्ये तर खूपच जास्त पदार्थ बनवण्यात आले होते माझ्याकडे, म्हणजे रोज काहीतरी रोज काहीतरी राहायचं.
बनवले छोले, फायनली बनले. खूप दिवसानंतर बनवले ॲक्च्युली आज. आणि थोडंसं पद्धत चेंज करून बघितली बनवण्याची. आणि पुऱ्या पण करते सोबत. तर पटकन करून घेते पुऱ्या आणि मग जेवण करून, कारण ऑलरेडी 8:15 झालेले आहेत. आजचा vlog मी इथेच एंड करते. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये छानसा व्हिडिओ घेऊन. उद्याचा दिवस पूर्ण बिझी आहे, फुल फुल डे बिझी आहे उद्या. म्हणजे जे पण कामं पेंडिंग होते सगळी आता उद्याला होणार. आणि मे बी संध्याकाळपर्यंत आम्ही बिझी बिझी राहू, तरी मी vlog बनवण्याचा प्रयत्न करेन जेवढं पण पॉसिबल होईल मला. आजच्या vlogमध्ये बस एवढंच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला मग भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. Bye bye.